स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि कसे आहात, बरे आहात ना? मी बरी आहे आता. जसं तुम्हाला माहीत आहे, मला बरं नव्हतं, म्हणजे एक नवीन व्हायरस आला आहे जो मलाही माहीत नव्हता. मला झाल्यावर कळलं का हा व्हायरस एवढा त्रासदायक असतो म्हणून. तुम्हाला सांगणारच मी. आणि मला बोलताना सुद्धा त्रास होता. इथं आले आता मला फोडं, कारण का गोळ्या घेतल्या ना, त्याची हीट जी आहे ना ती मग मला असं औषधी घेतल्या दवाखान्यातल्या तर मला तोंडाला फोडं येतात, तर तो प्रॉब्लेम होत आहे मला आता. आणि थकवा जो आहे तो मला अजूनही येतं, म्हणजे जास्त कामं केले तर थकवा येतं. तर हा तर मला माहीत नाही आता त्रास कधी कमी होईल तर, पण बेटर आहे पहिलेपेक्षा तर खूप बरं आहे. म्हणजे पहिले खूप जास्त त्रास होत होता, मी स्वयंपाकसुद्धा नव्हते करू शकत. बघा आज किचन मला बरं वाटत आहे, आज तर मी किचन पण आवरले आणि मेन म्हणजे सगळ्यांचा नाश्ता झाला. मी 6-7 दिवसापासून असं म्हणाल की मी स्वयंपाक घरी केलाच नाही, कारण मला बरंच नव्हतं. मग स्वयंपाक कोण करणं हा खूप मोठा प्रश्नच पडला. तर माझ्याच्याने होतच नव्हतं. होत नसल्यावर तरी मी काय करायची, खिचडी लावून द्यायची बस. भाजी पोळ्या तर मी केल्याच नाही, फक्त मसाले भात, तिखट, कधी साधा तिखट भात, कधी फोडणीचा भात असंच केलं, कधी मुंगाची खिचडी. हे कधीच खिचडी खात नाही, पण माझ्याच्यानी त्यांनी पण यावेळेस खिचडी खाल्ली. 2 दिवस गौरी होती ना, मला खूप आराम झाला आणि आयतं जेवायला पण मिळालं. पण मग ना कधी मग बाहेरून पार्सल आणत होते, कारण का पोळी खायची तर सगळ्यांना सवय आहे, आपण जास्त भात खात नाही. तर मग बाहेरून पोळ्या आणायची आणि घरी मग मी थोडीशी कधी कधी उभ्या उभ्या भाजी करून द्यायची आणि मग मुलं करायची. भांडे तर मी कमीच घासत होती. एक थोडंसं बरं वाटलं तर मी घासून घ्यायचे, नाहीतर कबीरने घासले, गौरवने घासले भांडे, कधी साकेतने घासले भांडे, कारण का तेवढी पण एनर्जी माझ्यामध्ये नव्हती. तर झालं काय होतं ना, हा आजार ना असा आहे की लक्षात येत नाही. डॉक्टरला पण मी म्हटलं, मला डेंग्यूची टेस्ट केली माझी, ते मलेरियाची टेस्ट केली, टायफॉईडची टेस्ट केली माझी, सगळं नील निघालं. तरी माझा ना थकवा आणि बीपी लोच होत होता. तर मी डॉक्टरांना म्हटलं सगळ्या टेस्ट नील निघालं तरी मला प्रॉब्लेम होत आहे. तर डॉक्टर म्हणाले असा व्हायरस आहे म्हणे, आता जसं कोरोनामध्ये कसं होतं म्हणे, कोरोना झाल्यानंतर माणसाला थकवा यायचा, बीपी लो व्हायचा, अशक्तपणा बरेच दिवस राहत होता, तसा व्हायरस आहे म्हणे आता, ज्याने ताप पण येतो, खूप सर्दी खोकला पण होता 2-3 दिवस, मला ताप पण होता आणि माझं बीपी ना अजूनही म्हणजे थोडा डाऊनच आहे, एकदम पूर्णपणे बीपी बरोबर नाही झालेला आहे, कारण का मला थकवा येतोच. मी एनर्जी आणि त्याच्यावर औषध पण दिले नाही डॉक्टरांनी. जेव्हा रिपोर्ट सगळे नील निघाले तर ते म्हणाले याच्यात लवकर बरं याच्यासाठी होत नाही आहे तुम्ही, की पूर्ण बेड रेस्ट पाहिजे असते पेशंटला. आणि लेडीजचं कसा प्रॉब्लेम असतो म्हणे की लेडीज टोटल बेड रेस्ट घेऊ नाही शकत, ते तर कोणचीच नाही घेऊ शकत.
कारण का उठल्याबरोबर कामं तर करावंच लागते, त्याच्यामुळे लवकर रिकवर होत नाही म्हणे. मला अजून 5-6 दिवस हा प्रॉब्लेम जाणार म्हणे. त्याच्यामुळे जसं जमेल तेवढं कामं कमी करायचे. तर मी कामं एकदम कमी करते. उठते मी 8:30 वाजता. सानंद क्लासला पण जातो. उठल्यानंतर सगळेजण चहा पण करतात. आता नाही, या 8 दिवसात एक गोष्ट मात्र नक्की चांगली घडली की मुलं थोडेसे कामं करायला लागले घरातले. कबीरने माझ्या कधीच भांडे घासले नाही, कधीच घराला झाडू मारला नाही, कधी स्वतःचे कपडे धुतले नाही. पण यावेळेस मात्र त्यांनी घरातलं स्वतःचे कपडे धुणं म्हणा किंवा भांडे म्हणा 2 वेळा घासायला लावले त्याला आणि त्यांनी घासले पण इतके मस्त घासले, म्हणजे करते हळूहळू. तर थोडा स्वयंपाकाचा प्रॉब्लेम आहे, तो येत नाही, तर तो पण मला आता शिकून द्यावा लागेल, कारण का एवढी बिमार मी कधीच पडली नाही. मला अजूनही जास्त आज मी झाडझूड केली की घरातला पोछा वगैरे खूप कामं निघतात घरात. एवढे कामं केले तर मला एवढा घाम येऊन जातो, दम येऊन जातो मला. त्याच्यामुळे मग मी थोडे बसून हे ते कामं करतो. कपडे तर काय मशीनमध्येच टाकल्या जाते, त्याच्यामुळं कपड्याचं टेन्शन नाही राहत, पण स्वयंपाक मेन टेन्शन असतं. त्याच्यामुळे बरेच दिवस तर आज थोडं म्हटलं आज चांगला स्वयंपाक करते, कारण का पोरं पण तेच ते खाऊन खूप इटून जातात. गौरी होती तर थोडे 2 दिवस चांगलं खायला मिळालं. आणि मी तर बस खिचडी मसाले भात हेच चालू आहे माझं, त्याच्यामुळे आज बरं वाटत आहे. आणि खूप एक चांगली गोष्ट म्हणजे माझे ना मला खूप छान सेलिब्रेशन करायचं होतं, पण नाही झालं माझं करणं, कारण का मला बरंच नव्हतं. तर मग ते करू म्हणा थोडंसं सगळे घरी असले म्हणजे. तर माझे फेसबुकवर 1 लाख फॉलोअर झाले. 1 लाख आता 1,01,000 पण होत आले. मी ते हेच नाही केलं काम, ते मला करायचं होतं छान सेलिब्रेशन, पण नाही झालं, कारण का माझी तब्येतच बरी नव्हती. आज तर थोडीशी बरी दिसत आहे. तुम्हाला दिसत असेल ना माझा याच्या आधीचा म्हणजे माझ्या डोळ्याखाली खूप डार्क सर्कल आले होते, म्हणजे असे डोळे खोल गेल्यासारखे झाले होते. आणि माझं 1-2 किलो वजनसुद्धा कमी झालं, कारण का मला जेवण पण जात नाही आहे, असं अन्न बघितलं का मळके होते. त्यामुळं मग मला ना खूप भीती वाटत होती, मला रडकून द्यायलासारखं झालं होतं, कारण का औषध गोळ्या घेऊन बरा होऊ शकतो माणूस, पण अशक्तपणा हा ना आपल्यालाच कव्हर करावा लागतो खाण्यातून. आणि खाणं जेव्हा आपल्याला जात नाही, अन्न जेव्हा आपल्याला जात नाही तेव्हा खूप त्रास होतो. डॉक्टर म्हणाले काही नाही, हा वातावरणानुसार होत राहतो आणि थोडीशी काळजी घ्यायची. तसंच चिकनगुनियाची पण खूप साथ चालू आहे, खूप पेशंट होते तिथे, ते तरी बरं, त्याचा तर खूपच त्रास होतो. हे तरी आपण करू शकतो, त्याच्यात चालण्याचा त्रास खूप होतो, पाया खूप दुखतात. तर आज मला बरं वाटत आहे म्हणून आज तुमच्याशी मस्त छान ब्लॉग शेअर करत आहे मी. आणि काही किचनसाठी पण मी वस्तू आणल्या आहे, किचन मेकओव्हर करायसाठी.
आता त्या पण तुमच्याशी शेअर करणार मी. छोट्या छोट्या वस्तू आहे, छान आहे, तर त्या तुम्हाला दाखवणार किचन जेव्हा मी स्टार्ट करेल किचनसाठी. कारण की किचनमध्ये थोडं चेंज करायचं होतं मला आणि मी खूप ठरवलं होतं, पण मी आजारीच पडले, त्याच्यामुळे राहून गेलं माझं. ते पण तुमच्याशी लवकर शेअर करणार आहे जमलं तर. कारण का जोपर्यंत परफेक्ट बरं नाही वाटत तोपर्यंत मी कामं काढत नाही, नाहीतर अजून बिमार पडेल. कारण का मला थकवा येतोच, 2-4 कामं एक्स्ट्रा जरी केले तरी येतो, पण कामं तर करावंच लागतात. दिवसभर झोपून तर नाही राहू शकत ना आपण त्याच्याच्याने. तर म्हणून माझे ब्लॉग नव्हते येत. आणि खरंच खूप खूप धन्यवाद. फक्त यूट्यूबवर मात्र माझे 20,000 यूट्यूबवर झाले. यूट्यूबपेक्षा फास्ट ग्रो जे म्हणते ना फेसबुकवर झालं. तिचं पेमेंट पण जसं यूट्यूबवरसुद्धा मला पेमेंट चालू झालं होतं लवकरच, तसंच फेसबुकवरसुद्धा माझं पेमेंट यूट्यूबवरचं कंटिन्यू नसते, फेसबुकवरचं सुद्धा तसंच चालू झालं. तर छान वाटत आहे. आपण घरात बसून काहीतरी करू शकतो. कारण घराच्या बाहेर जाऊन तर मी माझ्या मुलांच्याने मला घराच्या बाहेर जॉब होत नाही, पहिले करायचे आता होत नाही. त्यामुळं घरात बसून चांगलं कंटेंट देण्याचा प्रयत्न करते आणि चांगलं कंटेंटमधून थोडं आपल्याला जे मिळतं त्याच्यामुळे आपण समाधानी राहतो. आपल्या मुलांसाठी, आपल्या घरच्यांसाठी आपण थोडंसं कोणाला डोनेट करतो, तर ते थोडे पैसे जेव्हा आपण स्वतः कमावतो तेव्हा या गोष्टी करू शकतो. त्याच्यामुळे तुमच्या सगळ्यांमुळं मला आज एवढं मोठं 1 लाख फॉलोअर मिळाले. त्यामुळं खरंच मनापासून धन्यवाद. जेव्हा तुम्ही कमेंटमध्ये चांगले सल्ले देता, ताई असं नाही असा व्हिडिओ करा, आम्हाला आवडेल बघायला, तेव्हा खूप छान वाटते. आपलं म्हणून तुम्ही सांगता. आणि साड्यांचे व्हिडिओ पण माझे येत नाही आहे. जसं तुम्हाला माहीत आहे, एक एक दीड दीड घंटा लाईव्हमध्ये बसावं लागतं, त्याच्यामुळं मला बरं नसल्यामुळे ते पण येऊ शकत नाही. लवकरच दसऱ्याच्या आधी मी जमलं तर व्हाईट साड्यांचा माल वेगळ्या पॅटर्नचा मी घेऊन येणार, तर तो पण प्रयत्न राहील माझा. पण आता सध्या तरी मी जोपर्यंत पूर्ण बरं वाटत नाही तोपर्यंत साड्यांची लाईव्ह घेऊन येत नाही आहे, म्हणूनच घेऊन येत नाही. तर आणि किचनचे जे सामग्री आहे ते उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. त्यामुळे तुमचे सगळ्यांचे आज पुन्हा मनापासून धन्यवाद इतका सपोर्ट केल्याबद्दल यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर, फेसबुकवर. त्यामुळे मनापासून तुमचे धन्यवाद. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.